तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे असा एक विषय जगासमोर नवीन पद्धतीने मांडला जावा. लोकशिक्षणाचा एक अभिनव प्रयोग अशी कल्पना व्हावी. त्या ठिकाणी काही घाट बांधणं, पर्यावरण विकासाचा एक विषय, जसं गंगेचं शुद्धीकरणाचा विषय झाला होता कधी राजीव गांधी असताना, त्याच्यानंतर मध्ये हे कार्य घडलं आणि आता त्याला एक वेगळं स्वरूप येण्याच्या पाठीमागं एक वेगळा उद्देश होता आणि त्याला एक चांगलं स्वरूप मिळून सर्व जगभर आळंदी ही जगाच्या नकाशावर अशी मध्ये बातमी आपण पाहिली असेल. पण याच्या पाठीमागं सर्वात महत्त्वाचा आनंदाचा विषय होता की कधी काळी विजय भटकर सर, आम्ही, डॉक्टर मशाळकर असे मोठे सायंटिस्ट आणि संत वृत्तीचे मोठे महात्मे जाणकार आणि संत ज्ञानेश्वर म्हणजे फिलॉसॉफर्स आहे ज्ञानेश्वर तुकाराम तू अल्बर्ट आईन्स्टाईन अशा प्रकारची भाषाही निर्माण झाली. ही जगाच्या पाठीवर किंबहुना पहिल्यांदाच असं स्वरूप सादर झालं. आणि अध्यात्म म्हणलं की अंधश्रद्धा अशा प्रकारचा जो गैरसमज होता जगभर, त्याला एक वेगळं वळण जगाच्या समोर मांडलं गेलं, ज्याच्यामध्ये मला आंतरिक समाधान याचं आहे की पुन्हा एकदा नाव घेतो की जी काही माणसं भेटली मोठी, साखरे महाराज असतील, इतर सर्व महात्मे असतील, पण सर्वांच्यामध्ये एक प्रकारचं एक चिंतन मनन होऊन मग ह्या तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे सारखी भावना झाली. भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञान असे तीन शब्द जसं आपण वापरतो आणि आपल्याला मगाच्या बोलण्यामध्ये मी बोललो थोडंसं की या सर्व उपक्रमामध्ये ज्या वेळेला संपूर्ण जग कुतूहलाने पाहायला लागलं आणि आळंदी जगाच्या नकाशावर, आळंदी देहू जगाच्या नकाशावर हे कार्य झालं. चायनाच्या बॉर्डरवर बदनाच्या शेजारी सरस्वती मंदिराचं उभं राहणं, इतर अनेक कामं उभी राहिली. मानवी इतिहासातला जगातला सर्वात मोठा घुमट बिल्डिंग म्हणून नव्हे, त्याचं तत्व आणि संकल्पना अँड the philosophy behind, जिथे संत आणि तत्त्वज्ञ संपूर्णपणे आतमध्ये आहेत त्या डोममध्ये आणि बाकीचे फिलॉसॉफर्स वगैरे बाहेरच्या बाजूला आहेत. या सर्वांचा अर्थ जगाला कळायला सुरुवात झाली.
18 साली याचं खरं स्वरूप जगासमोर मांडलं गेलं आणि जगाला हा जो विषय आहे अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणून हा एक नवीन प्रचलित शब्द भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाचं दर्शन जगासमोर मांडण्याकरताची एक दिशा सुरू झाली. आणि मला आंतरिक समाधान असं आहे की आज आमचे मित्र, क्या बोलते हैं आपको,
प्रोफेसर मधु कृष्ण.
प्रोफेसर मधु किशन आणि त्यांचा सर्व टीम या ठिकाणी यावी. त्यांचं जे ग्लोबल पीस युनिव्हर्सिटीचं जे संस्था आहे आणि अमेरिकन युनिव्हर्सिटी, मोठा आनंदाचा समाधानाचा विषय आहे की अमेरिकेहून या ठिकाणी येऊन एखाद्या छोट्याशा कार्याचं असं कौतुक त्यांच्या हातून घडावं. त्यांनी मला सन्मानपूर्वक काही सन्मानपत्र सादर करावी, पण त्या पत्रांचा सादर करण्यापेक्षा ज्या प्रेमाने, ज्या आत्मीयतेने आणि ज्या समजुतीने आणि ज्याला ये हृदयीचे ते हृदय घातले असं म्हणतात आपल्याला, अशा प्रकारची भावना मी त्यांच्याशी बोलताना सारखी मला जाणवत होती. त्यांचा इतिहास जेव्हा पाहिला किंवा त्यांच्या टीममधली बरीच मंडळी अशी आहेत, माझ्या इथं शेजारी दुसरे स्पेस सायंटिस्ट बसलेले आहेत, विजय कुमार दास, हे मूळ भारतीय असले तरी अमेरिकेमध्ये गेली 50 साल स्पेस सायंटिस्ट, आणि सर्व लोकांचं इथं या ठिकाणचं जे स्वरूप आहे आणि त्याच्यानंतर ज्या एका ध्येयाने, ज्या एका ध्यास घेऊन ज्यांनी जन्मभर काम केलं, आमच्या किशन भैयानी असं म्हणतो मी सरळ, त्याचं मला विशेष कौतुक आहे.
50 साल.
आणि असं वाटलं की नियतीने पाठवलं त्यांना इथं आणि अमेरिकन येऊन या ठिकाणी एखाद्या आपल्या छोट्या कार्यकर्त्याचा, भावाचा, विश्वनाथ कराड नावाची एक व्यक्ती काही कार्य करते हे त्यांनी नोंद करावी. मी बाकीचं बोलणार नाही, परंतु याची कुठेतरी नोंद घेण्याकरता सुद्धा थोडासा समज असावी लागते आणि तसं मन असावं लागतं. मीच मोठा, मी शहाणा असं कधी वाटू नये, असा गर्व अजिबात होऊ नये. याची जाणीव प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक वागण्यातून त्याची मला दिसत होती. आणि मला असं वाटलं हे जे काही कार्य उभं राहिलं तर भारताची एक नवीन प्रतिमा, स्वामी विवेकानंदांनी जे भाकीत केलं ते मी अनेक वेळा आपल्याला बोलतो.
की union of science and religion oblique spirituality alone will bring harmony and peace to mankind. And this Mother India, with not with ego I am telling this, with all the passion and the fire in the belly, India has a role to play.
Yes, absolutely.
India has a role to play to show the path of harmony and peace to mankind. हे शब्द आहेत विवेकानंदांचे. 11 सप्टेंबर 1800 1900 किती साल ते?
83. 1883.
1883.
83. आणि ते शब्द सत्यात उतरण्यासाठी खरं म्हणजे आपका मिलना है.
<laughs> Thank you.
आप सबका मिलना है इसके लिए, because I am a firm believer. तुम्हाला माहीत आहे की विवेकानंदाचे हे शब्द आणि जगाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग दाखवण्याचं दायित्व हे या भारत भूमीकडे असेल. It has its own beauty, it has its own philosophy, it has its own thinking philosophy. आणि याची जाणीव करून दिली गेली खरी म्हणजे आपल्याला. आणि आधीच भेटायला पाहिजे होतं. We should have met long before.
God's
पण याला नियती म्हणतात, लक्षात ठेवा. आजचा जो अनुभव आहे, तुम्ही विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, पण even though I am engineer, a man of particle physics, म्हणून मी संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन हा जो विषय बोलला जातो, याला बेस आहे बरं का. महत्त्वाचा मुद्दा, हे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे. सुदैवाने कुठल्या मार्गाने एका खेड्यातून येऊन समजा मी या ठिकाणी जवळपास विद्यापीठाचं सर्व बघतो, तेव्हा याची जाणीव आहे. पार्टिकल फिजिक्स कशाला म्हणतात, आता Google, IT, computer, artificial intelligence हा शब्द आता नवीन जो झाला की नुसतं, आणि क्लाउड नेटवर्किंग म्हणतात, हे काय शब्द आहेत हे? तर या शब्दांचा अर्थ जगाला आत्ता कळायला लागला, पण हा 730 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरांनी लिहून ठेवला. तुम्ही म्हणाल की सर, ज्ञानेश्वर तुमचे होते, कुणी होते म्हणून बोलता का sir? I am speaking as a engineer, as a speaking these words as a scientist, whatever little I understand, and that time and that revelation. हे डोमच्या माध्यमातून जेव्हा बोललो गेले, मी मगाशी बोललो की अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा कशा करता, पण हे शब्द लक्षात घ्या. अध्यात्मशास्त्राची म्हणजे स्पिरिच्युअली ओरिएंटेड सायंटिफिक लॅबोरेटरी, ती प्रयोगशाळा आहे. कशाची? समजून घेण्याची सर्व या विश्वाचं स्वरूप. अहम ब्रह्मास्मी म्हणतो आपण, ब्रह्मांड म्हणतो, विश्व म्हणतो. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोने मज द्यावे पसायदान. आणि तथागत गौतम बुद्धाने 2600 वर्षापूर्वी जे बोलले, पंचशील म्हटलं गेले.
राग नको, लोभ नको, तुम्हाला माहीत आहे. आणि माझं असं मत आहे की या ऑकेजनच्या निमित्ताने, for my friend also I tell you, की संत ज्ञानेश्वरांचं पसायदान आणि तथागत गौतम बुद्धाचं पंचशील हे जेव्हा जवळ येतील आणि समजून येतील तेव्हा जगामध्ये विश्वशांती लाभेल असं माझं मत आहे. माझ्या मनाला शांती आहे का, यांच्या मनाला शांती आहे का, तुमच्या मनाला आहे का, असे प्रश्नही आहेत. पण आजचा जो उपक्रम झाला तर मी आमच्या मित्रांचे आभार मानतो. विशेष करून अमेरिकेहून येऊन या ठिकाणी पुन्हा त्यांनी मला क्या I card दिया,
Ji. <laughs> Yeah.
International diplomat.
International diplomat.
Sir, आपण गंगा आणि याचा उल्लेख केला इंद्रायणी नदीचा, तर आपण इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेच्या बाबतीत काय करावं असं वाटतं तुम्हाला?
हो.
कारण हे फार महत्त्वाचं आहे.
<laughs> नाही, तुमच्या मनात वेगळा विषय असेल तर नंतर बोलेल, पण हा विषय माझ्याकरता जीवन अर्पण केलं ना, तिथं सुरुवात आहे ना. Alandi on the world map. जे ज्ञानेश्वर आणि तुकाराम हे एम्बॉडीमेंट ऑफ नॉलेज डिवाइन आहे ते कळल्यानंतरचा पुढचा प्रवास आहे. आणि इंद्रायणीच्या तीरावर दुर्दैवाने काही गैरसमज असेल, कुणाचा असेल, की ज्या पद्धतीने सध्याच्या ती तोडफोड झाली, तो विषय आपण बोलायचा वेळ नाही आहे.
नाही, स्वच्छतेच्या बाबतीत आपण बघतो.
मग त्याच्याकरता एन्व्हायरमेंट आणि पोल्युशन कंट्रोलचाच विषय येतो. संपूर्णपणे इंद्रायणीचा, चंद्रभागेचा दोन्ही ठिकाणचा जो प्लॅन आहे, सर्व आहे, तर तो अतिशय सुंदररित्या राबवू शकतो. फक्त विजन पाहिजे, समज पाहिजे, कळलं पाहिजे तुम्हाला काय करायचं आणि काय करायचं नाही आणि कसं करायचं आणि कसे प्लॅन करायचे नाही हे कळावं लागतं. त्याच्याकरता एक स्वतंत्र विषय येतो, तो जन्म आहे आमचा. आळंदी ही जगाच्या नकाशावर जाण्याला कारणीभूत ती स्वच्छता आहे, पर्यावरण स्वच्छता आहे. तिथलं प्रत्येक वस्तू, प्रत्येक दगड हा तो बोलू शकतो. त्याच्यातून आपल्याला खूप मोठं सुंदर तीर्थक्षेत्र ही ज्ञानतीर्थक्षेत्र जी म्हणतो आपण, मग गंगेचं असो किंवा चंद्रभागेचं असेल, पंढरपूरचं असेल, तर याला एक चांगली सुंदर दिशा मिळावी अशी मनापासून भावना आहे.
Thank you.